नमस्कार. तर गेल्या व्हिडिओमध्ये आपण हे दोन फ्लावर्स पाहिले होते, हे दोन बुट्टे आपण बनवल्या होत्या आणि कशा बनवायचे हे देखील मी तुम्हाला सांगितलं होतं. या व्हिडिओमध्ये आपण वापस राऊंड मोतीचे, राऊंड पर्लचेच वापस फ्लावर पाहणार आहोत वेगळ्या डिझाईननी. सो जर तुम्ही तो आधीचा व्हिडिओ नसेल पाहिला तर नक्की एकदा वॉच आउट करा. सो या ह्याच्यामध्ये पण आपण सेम साईज वापरू शकतो किंवा आपण डिफरंट साईजचं देखील वापरू शकतो. सो आज आपण जो फ्लावर आहे तो सेम असाच काढणार आहे जसे फ्लावर्स आपण आधी काढले होते. जसं इथे काढलं होतं, आधी राऊंड घ्यायचा, एक पर्ल घ्यायचा, त्याला तिथंच गाठ मारून टाकायची. त्यानंतर हा पूर्ण एक राऊंड कंप्लीट करून घ्यायचा पर्लचा. हा राऊंड कंप्लीट केल्याच्या नंतर मग ह्याच्या बाजूनी शुगर बीड्स लावून घ्यायचे पूर्णपणे असं. सो मी तुम्हाला करून दाखवते. स्टार्टिंगला मी धागावरती घेतला आहे, त्यानंतर या धाग्यामध्ये आपल्याला आपलं जे मोती आहे ते टाकून घ्यायचं आहे अशा प्रकारे. त्यानंतर मग खालून वापस धागा घेऊन आपल्याला ह्याला इथेच गाठ मारून टाकायची आहे. याला गाठ मारल्याच्या नंतर आपण त्याच्याबरोबर ऑपोजिट साईडने, ज्या साईडने आपण गाठ मारली बरोबर त्याच्या ऑपोजिट साईडने धागा काढून घ्यायचा आहे. आणि धागा काढल्याच्या नंतर आपण साईडनी सेम साईजचे घेऊ शकता किंवा तुम्ही मोठी देखील घेऊ शकता. ह्याच्यापेक्षा फ्लावर तयार करायचा आहे, राऊंड घ्यायचा आहे, सर्कलने जायचं आहे पुढे. तुम्ही प्रत्येकाला सेपरेट स्टिच पण मारू शकता, लॉक पण करू शकता आणि तुम्ही त्याला असंच स्टिच करत करत पुढे जाऊन एंडिंगला पण लॉक मारू शकता. सो मी आता एंडिंगला लॉक मारणार आहे राऊंड घेऊन जाऊन. तर तुम्ही सेम साईजचे केलं तर जास्तीत जास्त तुम्हाला पाच किंवा सहा मोती बसतील असं एक अंदाजा धरून चला. तुम्ही कुठलेही तुम्ही जर सेम साईजचे घेतले तर सहा बसतात शक्यतो जास्त करून.
अशा प्रकारे मी फ्लावर बनवून घेतला आहे आणि एंडला आपण गाठ मारून घ्यायची आहे. त्यानंतर आपण काय करायचं आहे, वापस एक राऊंड करायचा आहे आणि हा जो आपला राऊंड असणार आहे हा आपला शुगर बीट्सचा असणार आहे. कुठले पण कलरचे तुम्ही शुगर बीट्स वापरू शकता. सो तुम्ही वापस एकदा धागा काढून घ्यायचा आहे एका साईडनी आणि त्यामध्ये शक्यतो तीन किंवा चार, तीनच घ्या, तीन बीड्स घ्यायचे आहेत. आणि ते बीड्स घेतल्यानंतर ते असे असले पाहिजेत की बरोबर तुमचा जो राऊंड आहे शेप, त्या शेपला, पोलच्या राऊंड शेपला तुमच्या प्रॉपर फिट झाले पाहिजेत असे, म्हणजे असं वाटेल की ती कवरिंग झालेली आहे. आता तुम्ही इथे चार पण बसू शकता. मी चार टाकण्याचा प्रयत्न करते. चार जरी आपण टाकलं तरी ते प्रॉपरली फिट होत आहेत त्यामध्ये. सो कंप्लीट झाल्यावर अशा प्रकारे आपलं हे फ्लावर दिसत आहे. बाजूनी सुंदर असा बॉर्डर झाल्यासारखं दिसतं आपल्याला आणि आतमध्ये फ्लावर आहे.